नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांना पी एम किसान महासन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनेबद्दल अनेक प्रश्न आहेत त्यांच्या मनामध्ये. कारण पी एम किसान योजनेचा हप्ता नक्की केव्हा भेटणार, त्यानंतर पी एम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी या दोन्ही योजनांचे हप्ते एकत्र येणार का, आणि एकत्र येणार तर ते किती येणार, कोणत्या दिवशी येणार, कोणत्या तारखेला येणार, आणि त्यासाठी म्हणजे आता नवीन जे चालू झालेलं आहे किंवा फार्मर I D card आपण म्हणतो आहे, सोशल मीडियावरती याचे अनेक व्हिडिओ आलेले आहेत की फार्मर I D card असल्याशिवाय आपल्याला पी एम किसान योजनेचा यापुढे लाभ घेता येणार नाही. मग खरोखर शेतकरी बांधवांचा असा प्रश्न आहे की खरोखर आमच्याकडे जर फार्मर I D card नसेल तर आम्हाला पी एम किसान योजनेचा एकोणीसावा जो हप्ता आहे तर तो हप्ता भेटणार नाही का, किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा येणारा सहावा हप्ता आम्हाला भेटणार नाही का, असे अनेक प्रश्न शेतकरी बांधवांचे आहेत. तर त्याचबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. मित्रांनो, आता प-, पहिली गोष्ट म्हणजे पी एम किसान महासन्मान निधी योजना हा जो काही हप्ता आपल्या शेतकरी बांधवांना जमा होणार आहे तर तो कोणत्या शेतकरी बांधवांना जमा होणार आहे, तर याचं उत्तर असं आहे की या अगोदर पी एम किसानचा जे काही लाभार्थी शेतकरी बांधव आहे त्या सर्व लाभार्थी शेतकरी बांधवांना हा येणारा पी एम किसानचा एकोणीसावा हप्ता हा भेटणार आहे. परंतु मित्रांनो, यासाठी तुमची तीनही कामे यस असणं आवश्यक आहे. म्हणजे तुमचे तीनही, त्यामध्ये लँड शेडिंगचा प्रॉब्लेम असेल, ई के वाय सीचा प्रॉब्लेम असेल, त्यानंतर तुमचं आधार हे बँकेला लिंक आहे की नाही हे देखील तुम्हाला तपासायचं असेल तर तुम्हाला यासाठी हे तीनही पर्याय तुमचे यस असणं आवश्यक आहे, जेणेकरून तुम्हाला येणारा एकोणीसावा हप्ता हा भेटू शकेल. तर मित्रांनो, आता हा हप्ता नक्की आपल्याला केव्हा भेटणार आहे, तर हा हप्ता आपल्याला चोवीस फे सॉरी चौदा फेब्रुवारी या दिवशी भेटणार आहे. आणि चौदा फेब्रुवारीला पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता, म्हणजे दोन्ही हप्त्यांचे दोन हजार रुपये असे एकूण आपल्याला चार हजार रुपये हे चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आपल्याला येथून मागे जे काही हप्ते वितरित झालेले आहेत तर ते हप्ते नरेंद्र मोदींच्या हस्ते वितरित झालेले आहेत. तर आता सुद्धा पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा जो एकोणीसावा हप्ता आहे तर तो नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित होणार आहे. आणि यासाठी तुमचं आधार बँकेला लिंक असणं आवश्यक आहे, त्यानंतर तुमचं ई के वाय सी कंप्लीट असणं आवश्यक आहे, त्यानंतर तुमचं नो आधार शेडिंगचा प्रॉब्लेम असायला नको. तर शेतकरी मित्रांनो, आता हा जो काही पी एम किसानचा आपल्याला लाभ भेटणार आहे याची ई के वाय सी जर तुमची कंप्लीट असेल किंवा आधार जर बँकेला लिंक असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा सुद्धा हप्ता हा भेटणार आहे. तर मित्रांनो, आता जे काही फार्मर I D हे सांगितलं जातं की फार्मर I D जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला पी एम किसान योजनेचा एकोणीसाव्या हप्त्यापासून वंचित राहावं लागेल. तर शेतकरी मित्रांनो, काही घाबरून जायचं कारण नाही आहे, कारण ज्या शेतकरी बांधवांकडे फार्मर I D हे उपलब्ध नसेल, म्हणजे फार्मर I D उपलब्ध करून घेणं किंवा काढून घेणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये जे शेत शेती संबंधित किंवा सरकारकडनं आपल्याला शेतीसाठी जे काही योजनांचा लाभ भेटत असतो तर त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी आपल्याला फार्मर I D card असणं हे अनिवार्य असणार आहे. परंतु येत्या म्हणजे आत्ता जो काही पी एम किसानचा एकोणीसावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता आपल्याला भेटणार आहे, तर त्यासाठी तुमचं हे फार्मर I D हे ग्राह्य धरलं जाणार नाही, म्हणजे हे पर्सनली तुम्हाला असावंच लागेल असं काही सांगण्यात आलेलं नाही. परंतु म्हणजे आत्ता जरी तुमच्याकडे ते उपलब्ध नसेल तरी सुद्धा तुम्हाला पी एम किसानचा एकोणीसावा हप्ता हा भेटू शकतो किंवा भेटणार आहे. परंतु पुढील हप्त्यांसाठी तुम्हाला फार्मर I D card हे खूप गरजेचं असणार आहे. पुढील म्हणजे पी एम किसान असेल, पीक विमा असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल आणि सर्व योजनांसाठी यापुढे फार्मर I D card हे आपल्याकडे असणं आवश्यक असणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी जर तुमचा आज अद्यापही तुम्ही फार्मर I D card हे काढून घेतलेलं नसेल तर तुम्ही ते काढून घ्यायचं आहे, जेणेकरून पुढे तुम्हाला सरकारी योजनांचा लाभ घेण्यापासून वंचित राहावं लागणार नाही. शेतकरी मित्रांनो, ही होती पीक विमा सॉरी ही होती पी एम किसान महासन्मान निधी योजनेबद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितींसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.